नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसारी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कर्मचाऱ्यांचे वेतन अदा करण्यासंदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक दिनांक 27 सप्टेंबर 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सदर शासन परिपत्रक राज्यातील विभागीय उपसंचालक सर्व, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषदा सर्व, तसेच अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व यांच्याप्रती सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार शासन निर्णय दिनांक 15 जुलै 2021 रोजीच्या निर्णयानुसार थकीत देयके शालार्थ प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीनेच सादर करणेबाबत शासनाचे निर्देश आहेत. त्यानुसार शालार्थ प्रणालीमध्ये थकीत देयके ऑनलाईन सुविधा विकसित करण्यात आली असून त्या अनुषंगाने थकीत वेतन देयकाची माहिती शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन पद्धतीने सादर करणे आणि सदरचे थकीत देयकास ऑनलाईन प्रशासकीय मान्यता घेणेबाबत यापूर्वी कळवण्यात आलेले आहे. तथापि सध्या शालार्थ वेतन प्रणालीमध्ये तांत्रिक अडचणीमुळे शाळांना थकीत देयके ऑनलाईन सादर करणे शक्य नाही. तसेच शालार्थ प्रणाली बंद असल्याने थकीत देयके ऑनलाईन फॉरवर्ड करण्यास किमान एक महिन्याची मुदतवाढ मिळणेबाबत राज्यातील काही वेतन पथक कार्यालयाकडून विनंती करण्यात आलेली आहे. सध्याची वस्तुस्थितीचा विचार करिता DDO 1 मुख्याध्यापक स्तरावरून थकीत देयके ऑनलाईन सादर करण्यासाठी दिनांक 5 ऑक्टोबर 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तदनंतर सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी थकीत देयके ऑनलाईन सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देणे शक्य होणार नाही याची नोंद घेण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.